इस्राएल आणि हमास यांच्यातल्या संघर्षादरम्यान गेल्या वर्षभरात अनेक लोकांचे प्राण गेल्याबद्दल भारतानं तीव्र निषेध व्यक्त केला आहे. हा मानवतेला एक धोक्याचा इशारा असल्याचं संयुक्त राष्ट्रातल्या भारताच्या स्थायी प्रतिनिधी रुचिरा कंबोज यांनी म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या बैठकीत त्या बोलत होत्या. या वादामुळे अनेक निरपराध नागरिकांना, विशेषतः महिला आणि बालकांना आपल्या प्राणाला मुकावं लागलं. या संघर्षावर केवळ संवाद आणि मुत्सद्देगिरीनंच शांततामय रीतीनं तोडगा काढता येईल, असं त्या म्हणाल्या. युद्धामध्ये नागरिकांचा मृत्यू होणं पूर्णपणे अमान्य असून आम्ही या गोष्टीचा निषेध व्यक्त करत असल्याचं त्या म्हणाल्या. दहशतवादाबाबत शून्य सहिष्णुता ही भारताची भूमिका आहे. हा संघर्ष आणखी वाढू नये यासाठी प्रयत्न करणं, मानवतावादी दृष्टिकोनातून मदत पाठवणं तसंच या भागात पुन्हा एकदा शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित करण्यासाठी कार्य करणं महत्वाचं आहे. संवादाच्या माध्यमातून संघर्षाचं शांततापूर्ण निराकरण करणं हाच पुढे जाण्याचा एकमेव मार्ग आहे, असं कंबोज यांनी यावेळी सांगितलं.